नमस्कार मैत्रिणींनो, आज मी तुमच्या लहान बाळासाठी एक पौष्टिक आणि सोपी बेबी फूड रेसिपी बनवणार आहे. या रेसिपीत डाळ, तांदूळ आणि थोड्याशा ड्राय नट्सचा वापर करून स्वादिष्ट आणि आरोग्यदायी पेज तयार करू. ही रेसिपी बाळाच्या पचण्यासाठी हलकी आहे आणि त्यांना भरपूर पोषण देईल. चला तर मग माझ्या किचनमध्ये आपले खूप खूप स्वागत. यासाठी 4 वाट्या तांदूळ तुम्ही कोणतेही वापरू शकता. 4 चमचे उडदाची डाळ, 4 चमचे मुगाची डाळ, अर्धा कप भिजवलेले बदाम, अर्धा कप अक्रोड. डाळ तांदूळ स्वच्छ 4 पाण्याने धुवून घ्यायचे. यामधील पाणी काढून एका सुती कापडावर हे आपण घरातच फॅनखाली सुकवून घेऊ. यावर 1 चमचा जिरे घालून घेतले. हे तांदूळ मी रात्रभर फॅनखाली सुकवले. तांदूळ पॅनमध्ये काढून घेऊ आणि मीडियम गॅसवर छान गुलाबीसर रंगावर येईपर्यंत भाजून घ्यायचे. थंड करून भाजल्यानंतर थंड करून मिक्सरमध्ये याची पावडर करून घ्यायची. ही पावडर मी चाळणीने चाळून घेतलेली आहे. ही पावडर आता आपण एका हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवू, म्हणजे याची शेल्फ लाईफ जास्त टिकते. यापासून आता आपण बाळासाठी पेज बनवून घेऊ. मी 1 वर्षाच्या 2 बाळांसाठी ही पेज बनवत आहे. यासाठी 2 कप पाणी घेतले. यामध्ये 6 चमचे ही पावडर घालायची.
अर्धा चमचा साखर, चिमूटभर मीठ आणि 1 चमचा तूप घालायचं. चांगलं शिजवून घ्यायचं. ही होती आपल्या लहान बाळासाठी खास पौष्टिक बेबी फूड रेसिपी. मला खात्री आहे की तुम्हाला ही रेसिपी नक्की आवडेल आणि तुमच्या बाळालाही ही चविष्ट लागेल. जर हा व्हिडिओ तुम्हाला उपयोगी वाटला असेल तर लाईक करा, तुमचे अनुभव कमेंटमध्ये शेअर करा आणि अजून अशा उपयोगी रेसिपीसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढच्या वेळी आणखी एका खास रेसिपीसह भेटूया. धन्यवाद.